नमस्कार मित्रांनो, तर परत दुसऱ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आता आमच्या पिचला नेट बांधण्यासाठी नेट आणायला चाललो आहे अलिबागला. तर आता पहिला माझा मित्र सिंगमला मी घेऊन येतो आणि आमच्याकडे आज फोर व्हीलर अवेलेबल नाही आहे म्हणून आम्ही बाईकने जाणार आहोत.
घालून कुठे कोण नाही बघणार तुला, मला बघतात गाईस.
तर मित्रांनो सिंगम भेटला आहे इथं. आता मिलिंद मिलिंदला फोन कर.
तू लाव.
आम्ही जाल आणायला चाललो आहे. आमच्याकडे फोर व्हीलर भेटली असती पण नाही आहे.
नाही आहे, नाही आहे, कुठेवर चाललोय
आम्ही आज स्कूटीवर जाणार आहोत. मिलिंदला फोन लाव, मिलिंदला फोन लाव
गाईस.
गाईस. तर आम्ही आता देवळाजवळ आलो आहे. सिंगम पण आलाय
ए तू घरी जा, कशाला आलास?
आणि तिकडं कोली पण आलाय. कोली पण येताना तुम्हाला दिसतंय. आम्ही आता जाल घेऊन येऊ. आणि सिंगम, काल जो आपण व्लॉग टाकला होता त्याच्यात तू खूप तू खूप शिव्या दिल्या तू तू खूप शिव्या दिल्या आहेस आणि लोकांचं खूप वाईट कमेंट येत आहेत ते.
त्याच्यावरती मी काहीच नाही बोलू शकत, माझी उचलून मारलेली आहेस तू. तर गाईज, मी मी आजपासून सोडले शिव्या देईल.
हां
मी देतो शिवी, देईल मी, माझी मर्जी.
ठीक आहे.
काय करणार
तर मित्रांनो चला निघूया. आमचा पार्टनर आलेला आहे, सिंगम आला आहे आणि मिलिंद मिलिंद पण आला आहे.
गाईज?
आता आम्ही निघतो इथून. दोन स्कूटी घेऊन आम्ही जाणार आहोत डायरेक्ट रेवस बंदरावर. आता बघता तुझा हे आयव आहे बसलं इथं. हां आयव अरे तिला कवर आणायचे नाही आता बघतं दुकानाची आहे माझी तर आयवचे मोबाईलचा मोबाईलचा अबाउटमध्ये मी जाऊन फोटो काढलाय.
काय बघू? अरे हो, ही आहे तुझी मिनी, आज बघितलीच नाही. कुठं आहे माझ्याकडं?
तर आयवला आज आम्ही कवर आणू. बॅक कवर तिला पाहिजे तिच्या मोबाईलला. आणि हा बघा या मिलिंद आणि कोहली आलाय. अंबार
ये चल नको, झाला ना आमचा
कुठं झालं कुठं झालं?
कापाळा कापाळा
झाला झाला
कापाला येशील काय?
ना, आम्ही नाही होत.
का एक नंबर प्लेअर वाटतस रे तू.
बडोस दिलाय दुसऱ्याला.
मी प्लेअरच आहे, तू चल ना लवकर चल, टाइमपास
कुठं चाल
चला चला.
नको.
चला.
तुझ्या
चष्मा आता कानपाट पोरण मागितलीस तर परत नाही.
तुझी आई
माझी त्यांनी घालवली लागणार त्याचे दोन हजार रुपयाची चष्मा घालवली नाही, ऐंशी रुपयाची चष्मा दिले.
गाणी बोल. मग तुझे केस लांब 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 बोल ना.
जवळ नको येऊ तुझे पप्पा बघतान.
पुढं काय?
तर पुढं काय नाही, आपण काही सिंगर नाही, आपण हजाम आहे.
पप्पा बघ,
थोडं थोडं येते गाणी बोलता.
आम्ही हजाम नाही. हा आहे इलेक्ट्रिशियन, सॉरी सॉरी नाही तर वेगळा बोलणार होतो.
इलेक्ट्रिशियनच आहे मी.
इलेक्ट्रिशियन निघाला मोठे पोल.
अभि अभियांत्रिकी तंत्रिकी. मित्रांनो आलो आम्ही आता आमच्या गाडीवर. ही आहे आमची ॲक्टिवा. नाईस.
तर चला थोडा वेळात. आणि आमच्या गावाचा रस्ता आहे बघा. मी सरपंच झाल्याशिवाय हा काही रस्ता होणार नाही असं मला वाटतंय आणि मी या आयुष्यात सरपंच होणार नाही असं मला वाटतंय, कारण अं, आमच्याकडे सरपंच पदाला उभा राहायला खूप पैसे लागतात आणि तेवढे पैसे माझ्याकडे नाहीत. आताच मला नोकरी लागले. मोबाईल धर जरा.
कशाला?
अरे यो लावते मास्क. काय मास्क लावतोय? मित्रांनो, खूप अं, धुरला उडतोय रोडला. हे मला दाखव. आम्ही थोडा धुरल्याचा प्रोटेक्शन म्हणून मास्क लावतो. हेल्मेट आहे घरी, पण हेल्मेट लावायला अं, कंटाळा येते, कारण अं, आता आम्ही मास्क लावलेला आहे, थोडासा अर्धा प्रोटेक्शन झालेला आहे. चला तर आता आम्ही निघतोय.
बाय बाय.
चला आम्ही निघतोय आता, सिंगम आणि मी. आता आपण डायरेक्ट रेवसला गेल्यावर कॅमेरा चालू करू. चला बाय, बंद कर.
रात
मित्रांनो, आम्ही आलोय इकडे अं, जाल आणायला. हे बघा इकडं कोली आणि सुंदर रस्ता आहे इकडं. आईच्या गावात आता मोबाईल पडला.
रात
हे बघा, आम्ही इथं जाल आणायला आलो. इकडं सुंदर रस्ता इथं. वाव, नाईस. आणि आम्हाला राईडला जाम मजा येते इथं. सिंगम आणि मी आलोय तरी आम्ही तीसच्या तीसच्या स्पीडला आलो, तीसच्या. मित्रांनो, आम्ही पोचलो इथं जाळ आणायला. इकडं जाळ आणायला आलाय कोली आहे आणि हा विशाल बांदेकर काय गांधेकर आंदेकर कोण आहे?
होली.
ह्यो आहे पो- पो- पवन किनी.
पोला आहे. पवन केली. पोला आहे.
आणि हा ही आणि इथं जाल होतं आहेत आहेत. चला आतमध्ये. तर मित्रांनो, आम्ही जरा आता जाल बघतो आणि नंतर तुमच्याशी बोलतो. थंडा पण इकडचा बाहेर आहे, तुम्हाला थंडा पण दाखवतो इकडचा. चढ.
ऐसा जाओ गोनी पे चढ़ जाओ.
हे जालच ठेवलं नाही याच्यात. आणि इथं बघा सिंगम, जा त्याच्याबरोबर.
आधी एक हात काय का जाऊन झालं.
अरे जा, तो बघ कोली इकडं चढलेला आहे वरती जाल काढायला. हे किती मोठा आहे का बारका आहे? त्या साईडला आहेत.
चढ़ो ना इसके ऊपर चढ़ो. और बहुत है.
तो बघ कोली गेला वरती.
उस पार उस पार.
किंग कोली.
उस पार.
ही जाशील.
उस पार.
तो बघ कोली, किंग कोली. अरे उस पार इकडे रद्दी आहे.
वरतीच आहे. थांब, येतय काय? त्या साईडला आहे. हं. त्या साईडला आहे.
मग तो उस पार बोलला ना, उस पार जा.
धर.
अब सु अब सुशील ठाकुर उस पार जा रहे हैं. वाव, बिअर ग्रिल्स.
हा कमी कसा
ह्याला घेऊ का ब्लॉग मध्ये?
तुला घे.
नको, थांबवते. हाँ, तो आपका नाम क्या है, मेरे को बताओ. यूट्यूबर हूँ मैं. अरे बताओ, शर्मा क्यों रहे हो?
अरे वो सब क्या करो.
अरे यार बताओ यार, खाली नाम बताओ, बाकी कुछ बोलना है.
प्रेम भारती.
आपको ठंड लग रही है क्या?
हाँ, ठंड लग रही है.
क्या यार, इतनी जल्दी ठंड लगती है आपको?
अरे ठंड का समय आ गया ना.
गुड. <laughs>
ठंड के समय आ गया ना, तो ठंड लगेगा ही ना.
ऐसा है क्या? तो बोलो, मेरे चैनल को लाइक और सब्सक्राइब करो.
मेरे चैनल को लाइक और सब्सक्राइब करो.
वाह, धन्यवाद. <laughs> तर तुम्ही बघू शकता चष्मामध्ये वेंचूत काय भारी दिसतोय. नाद नाही भेंडी, मार्केट डाऊन केलाय मी. <laughs> तुम्हाला मी आता दाखवतो, तुम्हाला मी दाखवतो हा कसा बिअर ग्रिल्स कडक यार, काय उतारलंय यार, बघा शकतो तुम्ही, बघू शकता. सर सर उतरा. तर हा आमचा जाळ आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा. <laughs> तर आई यांना थंडी वाजते म्हणून शेकुटे केले इथे. बघा, ते मला सांगत होते की आमच्या इकडे एवढा धुका पडतो, तर हा पिकअप आहे ना, हा पिकअप तो बोलते इथली इथे दिसत नाही असे बोलताना चुत्त्या बनवताना काय खरा सांगताना माहिती नाही.
ए, इकडे घे मला. काय बोलताय
मारुडी कडक यार, याचे कमरेत चमक आलंय.
मित्रांनो? आम्ही जाल शोधून काढलेला आहे, जाल शोधून काढलेला आहे तिकडचे.
थांब थांब, मला बोलून मला बोलून थांब. याचे क
आणूया, बॅक कॅमेरा जाल.
तिकडच्या गाल सोडून गाल बोलतोय. <laughs> सॉरी गाईज, मिसअंडरस्टँडिंग झाली.
दादा, तो आम्ही काढलाय, सोडून बघू काय?
बाय.
खोल के दे.
हॅलो गाईज, तर तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो बघा, आम्ही या भंगारमधून जाल काढत आहोत.
ठीक आहे यार, भारी दिसतंस यार तू. ग्लो तुझ्या तोंडावर येते, असा उबलून येते. तो एलॉय घे मला. तर हा लाल लाल कलरचा जालच आहे. आई झवली ती टीव्ही. गाईज, तर सॉरी, <laughs> भारीच वाटतंय. त्या दिवशी पण घालून होती ना, मस्त दिसत होती.
ए, ती माझी आहे.
काय चष्मा गप हागऱ्या.
मग मला देणार
गाई ती चष्मा हाय माझी.
भाऊ.
हा बघा कसला भाऊबली.
ए,
ओ आई जवली ती गॅस. आई हा
ऐ, इकडे कॅमेरा कर. बोल. तो बोलते काय, माझ्या सासरासला पण जाल पाहिजे. त्याच्या सासरासला जाल बघायला आलाय. सुभाष दा, तुला वाटतं यो आपल्यासाठी आलाय, यो याच्या ससरासाठी आलाय.
तर याच्यासाठी कमेंट कर तू याच्यासाठी. हा काय तर तुम्ही बघू शकता.
काहीच नाही मित्रांनो.
एक सेकंड.
यो आपल्याला एक नंबर
तर तुम्ही बघू शकता जाल
काय दोन्ही लांब ये नाही लांब.
लांब नको, जवळच नाही यार, समजत नाही थोडा. तर हा आमचा कोळी, किंग कोळी. तर तुम्ही बघू शकता कसा आई झोली ही किडनीत दुखते गाईस. तर तुम्ही बघू शकता ही
सिंगम, अरे बाजीराव सिंगम तुझा.
नाही ही ही हे भाई स्क्रिप्टेड आहे, ये नाही डलेगा. तर मी तुम्हाला काय सांगू, किडनीत दुखते माझ्या आता.
दे किती मिनिटाचे झाले तर मित्रांनो, हा लय भंगार.
हा काय थांबून थांबून बनवलं, जाम बनवलं व्हिडिओ मी.
आत्ताशी सात सेकंदाची.
आता दुसरी चालू केली मी नी. अरे अरे याला यांना काय सांगायचंय.
आता आम्ही हे बघा मित्रांनो, ए, आम्ही जाल सोडून बघितलंय, पूर्ण चॉईस केलाय रेड.
हा आता झालाय डोकरा आता. चष्मा बघा पवन केनीकडून मागून आणलंय, सॉरी विराट कोहली कडून.
बघू दे
एकशे ऐंशी विराट कोहली.
मित्रांनो तुम्ही मला आईच्या गावात. टँग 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 टँग.
चष्मा कोणी घेतली तुला, दिली तुला?
हे यो घराला सांगू वजन त्याला.
तुझं चांगली नाही दिसत.
हे त्याची इच्छा चष्मा ती.
एक नंबर दिसतंय, एक नंबर माणूस आहे गावात. दादा आम्ही बघितलं. तुम्हाला मराठी येते?
मराठी नहीं आता है, थोड़ा बहुत समझता हूँ.
थोड़ा थोड़ा आता है. इसको गाली दो मराठी में.
नहीं यार,
दे दो दे दो, कुछ नहीं बोलेगा, दे दो दे दो.
नहीं है.
चांगला माणूस आहे तो भाई.
सिंगम बोलो.
नहीं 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 बोलेगा दोस्त मेरा,
गाली नहीं,
ये सिंगम है.
ये सिंगम है
बाकी दूसरा कुछ बोलो,
हाँ
ये.
नहीं यार दूसरा कुछ
दूसरा कुछ बोलो,
हाँ
बोलो यार,
गाली थोड़ी.
बोलो मराठी बोलो, कुछ भी बोलो.
दोस्त है मेरा. मराठी में बोलो.
ये
तुमचं नाव काय?
वीरेंद्र भारती.
आता नाव घेतलंय मी
भारती.
मराठी येते
ब्लॉग मध्ये.
हे जा, हे विष्णू जा, बाहेर जा विष्णू वर्षी तो तो
काय
त्याला काहीतरी मराठीमध्ये बोला, त्याला बोला काहीतरी.
काय बोलो?
क्या बोलताय, काय बोलताय?
अरे पूरा नहीं.
जेवलाच काय विचार त्याला.
जेवलास का भाई?
जेवलो जेवलो.
आ, चाय पिलीस का बोल त्याला.
आ, एक नंबर
चाय पिलीस का बोल. चाय पिला.
चाय पिलीस काय?
आ.
एक नंबर. थांबा आता आपण वजन करूया मित्रांनो. आता आपण ह्याचं वजन करूया.
हिसाब करा.
आता आम्ही हा एकत्र करतोय आणि याचं वजन करतोय.
अजून एक घ्यायचा,
ए बाबू का कर हम नहीं करब वह करी है.
अजून एक घ्यायचा.
एक पोत एक एक पोतली में रहेगा ऐसा बंडल मारो, स्कूटी पे लेके जाएंगे ना.
पोती में डालने का.
हाँ एक छोटा पोती में कोई उसमें डाल दो.
जबरदस्त जाल आम्हाला भेटला इथं. आलं आपलं जाल चॉईस करून म्हणजे झालंय.
सिरियस सिरियस
तर आपण अ, एक अ, भाई, आपको ये पूछना था, ये जाल का क्वालिटी सही रहता है क्या?
हाँ सही है, गांड फट जाएगा मगर जाल नहीं फटेगा.
भाई, भाई, एक नंबर.
तेवढा कट करतो पाठव.
हसलेला.
असला नाही.
एक नंबर.
भाई, तू तो फेमस हो जाएगा भाई.
भाई, इतना जबरदस्त क्वालिटी का जाल लेने के लिए हम आए हैं इधर.
ए कोण आहे बघ.
भाई, भाई, इधर आ जाओ. ये डायलॉग, आ जाओ भाई, इधर आ जाओ. आदिल भाई, आप कब से काम कर रहे हो इधर?
हो गया दस साल.
दस साल हो गए आदिल आदिल भाई को इधर काम करते हुए.
टाइमपास कर माझं पुस्तक.
हे हे मित्र आहेत माझे, पण हे माझ्यावर जलतात. आता मी काय लवकरच मी ॲक्शन कॅमेरा घेणार आहे, म्हणून हे माझ्यावर जलतात. अं, आपण घ्या.
एक्शन कैमरा है.
आदिल भाई, ये भी ले लो उसमें. हाँ, वो ठीक है. आदिल भाईला सांगितलंय भराला, आता आदिल भाई भरतय. आदिल भाई माझा मित्र झाला, आता थोडासा रेट पण आम्हाला कमी लावणार आहे. आदिल भाई, मराठी येते ना? आदिल भाई को नहीं आता? दस साल हो गए, आपको आना चाहिए. क्या आपका नाम क्या है?
वीरेंद्र।
बीरेन भाई को मराठी आता है.
नहीं लेना ये दस चाहिए.
बीरेन.
क्या चाहिए?
ये भी
पॉकेट.
नहीं, फोकट फोकट गिनती मार के आता है।
फुकट नहीं देगा. हाँ. वो वो उसका कितना रेट रहता है?
पाँच रुपये का।
पाँच रुपए ले ए भाई, ले लो, अच्छा वाला ले लो. अ, आदिल भाई अपना अभी ये भी कोली है, इसका तालाब है इसका.
चल याला जाल याला.
और ये अ, आप, आपके पास बोल्ट भी रहता है क्या ऐसा बंगाल में बोल्ट भी, वो जाल को नीचे बांधने के लिए?
नहीं। नहीं, बोल्ट नहीं है।
कितना है ये आपको हिसाब से कितना किलो होगा ये? पंद्रह पंद्रह के ऊपर जाएगा ना? ठीक है, ले लो. आणि हा कोली इथं हे काढते बघा. लाल पिवलंच घे ना ते.
बिट्या बिट्या.
बिट्ट्या नाही, पिवलंच घे. आणि हो मिलिंद इथं आलाय, स- संघाला जाल पाहिजे असं सांगून आलाय, पण पण ससरासाठी नुसतं जाल बघायला धावतंय बघा.
हे संघालाच नेवं लावले.
आणि हो सिंगम त्या आईला इथं माझ्या बरोबर आणलाय खरा, पण नुसतं पोरींशीच बोलतोय बघ.
नाही, खोटा बोलतोय.
सांग सांग, दाखव मोबाईल, दाखव दाखव मोबाईल दाखव.
बघा मोबाईल बघू शकता.
खोल खोल मोबाईल खोल.
काय कॉलला घे.
खोल मोबाईल.
काय ऐकू घे, कॉल लॉग घे.
हा, दाखव कॉल लॉग दाखव.
यो बघ मिलिंदाचा डॅड, यो बघ मिलिंदाचा डॅड.
खोटा बोलतोय हो गाईस, यो खोटा बोलतोय. थांबा, आता वजन किती झालाय बघू दे. किती किलो झालाय भाई?
अट्ठाईस किलो सात सौ।
किती?
अट्ठाईस किलो सात सौ।
आईज. ठीक आहे.
नव्वद रुपये ना?
नहीं.
मग?
सौ रुपये.
नब्बे लेके.
नहीं, ये नहीं कम. ये रेट कभी नहीं.
अरे भाऊ घे.
सेट नहीं दिया.
नहीं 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 देगा सेठ, एक रुपये कम नहीं करता.
अरे इसका दो हजार रुपये देंगे हम. सेठ को बोलो, सेठ को फोन करो, वो बोलेगा.
नहीं. आप नहीं नहीं बोलेगा वो.
अभी राउंड फिगर करके दो हजार में लेके जाएंगे, ठीक है?
अभी अभी लेके गए.
उसको बोलो सेठ को.
सेठ से बात कर लो.
मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल हा आपल्या बरोबर टीमचा सामान नेवाला आलाय, पण हा सासरासाठी हे काय रे सुयोग याला बोलतात?
बेंड.
Bend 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 नेवाला आलाय यो मिलिंद.
floater floater ball.
हे बघा, इकडे बघा, दे बघ बघ, इकडे बघ, कॅमेरान बघ. हे बघा, तुम्हाला वाटत असेल यो संघासाठी जाल नेवाला आलाय, पण तसा नाही, यो सासरासाठी भेंड नेवाला आलाय. <laughs> तो मोतय बघ कसा मोतय बघ. जालाशी याला काय घेणं देणं पडलेलं नाही, जालाची बार्गेनिंग मी करतोय, पण हा आकरमशा सासरासाठी नेवाला आलाय. तर मित्रांनो, झालेला आहे आमचा वजन करून जाल आणि अं, आमची जालाची पोतली पण भरलेली आहे. हा मित्र आपला मग ही जालाची क्वांटिटी सांग, क्वालिटी भाई. अरे बाय तो करो.
ये बताएंगे, ये, ये मालिक है ना ये बताएंगे.
ये मालिक है क्या?
नहीं भाई, मैं मालूम नहीं.
भाई वो तो उन्होंने तो जाल का क्वांटिटी अपना क्वालिटी बता दिया, आप भी बता दो ये कैसा है क्वालिटी.
क्वालिटी अच्छा है भाई, क्वालिटी अच्छा है, एक नंबर.
हाँ ठीक है, ये ये भाई तो खतरनाक क्वालिटी बताया.
नहीं नहीं, एक नंबर अच्छा है क्वालिटी.
ठीक है ठीक है, चलो भाई फिर से आएंगे.
हाँ, आएंगे आएंगे.
ये देखो, ये साला अ, हमको बोला क्रिकेट टीम के साथ आया और बोल रहा है कि अभी ये उसके ससुरास के लिए लेके जा रहा है. ससुरास मतलब आपको पता है?
ससुरा.
ससुरा, हाँ ससुरा. साला घर में कभी नहीं लेके गया, अभी ससुरा बोल रहा है ये लाओ वो लाओ.
बोला हाँ.
साला देखो ऐसा है, लड़के शादी होने के बाद आपका शादी हुआ है क्या?
हाँ, शादी हुआ मेरा.
आप भी ऐसा सस, ऐसा आप आपके ससुरा का बात सुनते हो क्या?
नहीं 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 सुनता हूँ.
ए साला वो देखो ये साला, ये ये साला, ये देखो, ये घर घर का कुछ नहीं काम करेगा,
यो पण मादर.
हाँ.
लेकिन ससुरा बोलेगा ना जाए भा- भाई ये आ जाओ लेने के लिए, तुरंत भागा जाता है. आप जाते हो क्या ऐसा?
नहीं नहीं जाता हूँ, नहीं जाता हूँ, नहीं जाता हूँ, नहीं जाता हूँ, नहीं चाहिए.
हाँ, बार बार ससुरवाड़ी जाते हो? हाँ, जाना चाहिए क्या? ये भोसड़ी का रोज जाता है. आपका भाई, आपका शादी हुआ है क्या?
हुआ है, हुआ होगा इक्कीस साल होगा.
हाँ, आपका उम्र कितना है? इक्कीस साल शादी हो गया? शादी होके इक्कीस साल नहीं हुए उसका, इक्कीस साल उम्र है शादी. आप आप जाते हो?
हाँ जाता हूँ, जाता हूँ,
हाँ, मतलब अ, बीबी के घर में बार बार जाते हो?
हम्म जाता
जाता है मतलब तू भी ऐसा ही है, इसके जैसा ही है. हाँ, बार बार बीबी के घर.
जाता होगा लेकिन कम जाता.
ये तो हर रोज जाता है भोसड़ी का.
नहीं, नजदीक है। नहीं, नजदीक है ना हमारे घर.
नजदीक है क्या? बरं, ठीक है, फिर जा, अच्छा है. ठीक है, चलो भाई, अच्छा है, thank you भाई. चलो, आएंगे फिर से अगले साल, अगर ये जाल फट गया तो आएंगे. लेकिन आपने इतना क्वालिटी तो उसका इतना अच्छा बताया तो अभी फटेगा नहीं मेरे को लग रहा है.
हम्म वो तो हाँ, वो नहीं फटेगा.
ये एक बार एक बार फिर से क्या क्या क्वालिटी क्वालिटी
ये ये बताते हैं, ये बताते हैं, हम लोग को सिखाते हैं ना, ये मैनेजर है, मैनेजर है.
हाँ नहीं नहीं, अभी ये ये भाई बोले वैसा क्वालिटी का, वैसे टाइप का क्वालिटी बताओ बताओ.
हाँ. अच्छा है क्वालिटी.
<laughs> ठीक आहे. मित्रांनो, झालंय आता आमचं अं, जाल घेऊन झालेलं आहे आणि हा कोली आहे. ए, तुझं ते दहा घेतलंच काय?
चला आता. हो, घेतलं, बघू शकता.
आणि
ड्रायव्हर, ड्रायव्हर.
ड्राइवर है भाई, आपका मुलाकात लिया ही नहीं. आप आपको मिलते भी अच्छा.
हाँ, यही जाल ला जाल यही लेके आता है.
जाल आप लेके आते हो क्या?
मैं लेकर आता हूँ.
ये क्वालिटी कैसा रहते है जाल का?
क्वालिटी एक नंबर है, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर रहता है क्या? ये भाई ये भाई को पूछा तो क्या ब- बोला पता है? गांड फटेगा लेकिन जाल नहीं फटेगा.
हाँ, तो गाड़ फटेगा, जाल नहीं फटेगा. गारंटी है इसका दस साल.
ठीक है, बस बस. और चलो, अभी हमारा हे काय मग हिंदीमध्ये बोलते, मराठीमध्ये बोलते. झालं आमचं जाल बिल घेऊन. हे कोली आहे, हे बघा, जाल घेऊन आम्ही चाललोय आणि सिंगम आहे आणि अं, मिलिंद, तुझी काय
चावी दे ना. आता थंडा पाहिजे आम्हाला.
नाही, चायनीज चायनीज
फरमाईश आहे?
आता
आता चायनीज
ना
थंडा पाहिजे आणि चायनीज.
नाही, चायनीज देणार आम्हाला चायनीज.
चाय दमलोय जाम आम्ही आता.
चायनीज पण चावी दे ना.
मी तर दमलो.
तुम गु खाओ, हमें कोई दिक्कत नहीं. चायनी बिनीज काय नाही भेटत आहे.
हा बघू शकता, वेल्डिंगचे चष्मा घालून आलाय गाईस.
किती झाला? बावीस.
तर तुम्ही बघू शकता, मार्केट डाऊन केलाय मी.
अं, तुमचेच कुठे ठेव.
आमचे घेत आहोत.
हं.
दे आपल्या त्या वाट्या टाकून दे.
चावी कुठं आहे? डिकीन टाकूया. डिकीन आधी.
चला मित्रांनो, आता आम्ही निघतो, डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू, कारण आता अं, खूप थंडी लागणार आहे इकडं, वातावरण पण गार आहे भरपूर. तर आपण डायरेक्ट आता ग्राउंडवर भेटू. चला, बाय. तर मित्रांनो, अं, जाल आणायला आलो होतो, रस्त्यात बीच दिसला तर आम्ही आलो बीचवर. हा बघा सिंगम आणि तिकडं मिलिंद, रस्ता लाडका मिलिंद. बघा कसा बीच आहे आणि तुम्ही तुम्हाला दिसणार नाही मला वाटते का दिसतंय बघा, बीचच्या त्या साईडला मुंबईची बिल्डिंग दिसतात. आम्ही रेवसला आहोत. रेवस रामदास निघाली रेवस पंधरावरी. काय झाला?
काय नाही.
असं?
विष्णू.
तर मित्रांनो, अं, जाल घेऊन आम्ही आलो कधीच घरी, पण काय वेळ भेटला नाही व्लॉग संपवायला. तर अं, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.